नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया हवामान अंदाज. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासहित गारपीटसुद्धा झालेली दिसून आलेली आहे. आज पाहिलं तरी महाराष्ट्राच्या पश्चिम भागात, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात, जिल्ह्यातील काही तालुक्यात आणि तालुक्यातील काही गावात आपणाला पाऊस दिसून येणार आहे. हा सर्वदूर पाऊस असणार नाही. कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्याच्या अनेक भागात आपल्याला पाऊस दिसून येणार आहे. कोल्हापूर, निपाणी, सांगली, कवठेमहांकाळ, जत या भागात आपल्याला पाऊस दिसून येईल. सातारा जिल्ह्यातील काही भाग तसेच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, वेळापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, जत पूर्व भाग या भागात आपल्याला आज पाऊस दिसून येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.